नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. आपले हे चॅनेल ॲस्ट्रो तारावरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बरेचदा बरेच जातक प्रश्न विचारतात की हे भोग माझ्याच वाट्याला का, मला यश का मिळत नाही, मी एवढं करतो तरी त्याचं फळ का मिळत नाही, किंवा मी सगळ्यांचं करतो पण कुणी माझं करत नाही, कोणी त्याची जाणीव ठेवत नाही. हे बरेचसे वेगवेगळे प्रश्न असतात आणि जेव्हा ह्या प्रश्नांचा अभ्यास आपण करायला जातो किंवा बघतो तेव्हा काही प्रॉमिनंटली ग्रह, कुंडलीतली ग्रहस्थिती किंवा जन्मकालीन जी कुंडली असते आपली जन्मकुंडली, त्यामध्ये काही ग्रह आहेत जे कर्माचे अधिपती मानले जातात. त्यात राहू, शनी, केतू हे तीन ग्रह मुख्यत्वेकडे बघितले जातात. तर त्याच्या आधारे आपलं कर्म काय आहे, काय असायला पाहिजे किंवा आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे आणि जीवनाच्या ध्येय गाठताना तुम्हाला कशा कशाची मदत मिळणार आहे, कशी मदत घेतली गेली पाहिजे, ह्या गोष्टीचा बराचसा उलगडा होतो. त्यामध्ये मग आम्ही जेव्हा विचार करतो तेव्हा राहू हा प्रॉमिनंटली बघितला जातो, कारण राहू हा एक ग्रह नाही आहे थेट, म्हणजे ज्याला भौतिक स्थूलमान किंवा असं वस्तुमान नाही आहे, तो एक पातबिंदू आहे, छेदनबिंदू आहे. राहू आणि केतू यांच्या आधारे आपल्याला आपले पास्ट लाईफ पेंडिंग कर्मा आणि पास्ट लाईफशी संबंधित काही गोष्टींचा उलगडा होतो. गतजन्मातल्या काही गोष्टी, गतजन्मातले आपली कर्तव्य, कर्म आणि त्यातलं काही पेंडिंग राहिलेले आहे का कर्म, हे बघितलं जातं. तर त्यामधलाच एक आहे तो कर्माशी संबंधित कर्म दाखवणारा, कर्म करून घेणारा, तर तो राहू महाराज. राहू महाराजांचं जे आहे मुख्य काम ते म्हणजे जीवन ध्येय काय आपलं, तुमच्याकडं काय आहे, काय गाठायचंय, ध्येय काय गाठायचंय, काय काम करायचंय ह्या जन्मामध्ये, हे जेव्हा आपण शोधायला जातो किंवा माहिती घ्यायला जातो तेव्हा राहूची खूप मदत होते. राहू हा खरं तर जन्माचं प्रयोजन काय आहे किंवा आपण काय म्हणतो ना, अपूर्ण राहिलेल्या आकांक्षा मागच्या काही जन्मांमध्ये, गतजन्मामध्ये आपल्या काही राहिलेल्या आकांक्षा असतात अपूर्ण अशा, त्या दर्शवतो. कुंडलीतील राहूची स्थिती तो कुठल्याही राशीत असू द्यात, कुठल्याही भावात असू द्यात, त्या व्यक्तीच्या मागच्या जन्मातील अपूर्ण इच्छा आणि या जन्मातील ध्येय तो एकदम डिफाईन करतो, ठरवतो की हे ध्येय आहे, ह्या तुझ्या अपूर्ण इच्छा आहेत, आकांक्षा आहेत आणि महत्त्वाकांक्षा देखील आहेत ते. आणि राहू ज्या भावात आहे त्या भावाशी संबंधित गोष्टी मिळवण्यासाठी ती व्यक्ती वेडीवाकडी धडपड करते, बरे वाईट प्रकाराने प्रयत्न करते. किंवा त्या क्षेत्रात राहू जर का शुभ स्थितीत असेल, शुभस्थानी असेल, शुभ ग्रहांनी युक्त असेल, म्हणजे युती, दृष्टी किंवा चांगल्या ग्रहाच्या, शुभ ग्रहाच्या नक्षत्रात असेल, तर ती व्यक्ती काहीतरी त्या त्या क्षेत्रामध्ये असामान्य कर्तृत्व गाजवून जाते किंवा असामान्य काहीतरी करून दाखवण्याची तीव्र इच्छा ठेवते आणि करते. चला तर मग असे हे राहू महाराजांचं आपण कुंडलीतील 12 भावांमध्ये असताना काय फळ मिळतंय, काय आपण काय म्हणतो ना, प्रयोजन काय आहे, जन्माचं प्रयोजन काय आहे, अपूर्ण आकांक्षा, इच्छा, महत्वाकांक्षा काय आहे, ज्याला ॲम्बिशन्स म्हणतात, किंवा गोल्स काय ते पाहूयात. त्यातील आज पहिला आहे मेष राशी किंवा प्रथम स्थान. आता इथे राशी म्हणून पाहायचं नाही आपल्याला, कुंडलीमध्ये मी फोटो टाकायचा प्रयत्न करतो. कुंडलीमध्ये जे पहिलं स्थान लिहिलेलं असतं, एक आकडा लिहिलेला असतो किंवा लग्न लिहिलेलं असतं, आकडा कुठलाही असेल तर ते स्थान दाखवलं जातं. तर त्या तिथे आपल्याला 1 पासून 12 काहीही आकडा असेल, परंतु स्थान, पहिलं स्थान जे असतं कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये तिथं मेष राशी येते आणि तुमच्या कुंडलीमध्ये जन्म वेळेच्या कुंडली जी बनवली जाते त्यानुसार तिथं जो अंक लिहिलेला असेल त्या राशीची ती कुंडली बनते. परंतु तिथे राहू लिहिलेला असेल पहिल्या स्थानातच लग्न लिहून, तर तो पहिल्या स्थानातला राहू मानला जातो. राहू जर पहिल्या भावात असेल तर ही जन्माची दिशा स्वतःची ओळखीचा शोध म्हणून गणला जातो. हे त्याचं काय म्हणतो प्रारब्ध आहे, कर्म आहे. अशा व्यक्तीने या जन्मात स्वतःचं वेगळेपण सिद्ध करायचं आहे. आत्मविश्वास त्याला मिळालेलाच आहे, कारण प्रथम स्थान हे तुमच्या आत्मविश्वासाचं, तुमची स्वतःची पर्सनॅलिटी आहे, तुम्ही काय घेऊन आलाय जन्मताना त्याचं स्थान आहे ते. आणि समाजात त्या सगळ्याच्या आधारे तुम्हाला समाजात स्वतःचा एक ठसा उमटवायचा असतो, जो तुम्हाला गेल्या कित्येक जन्मात मिळालेला नसतो, जमलेला नसतो, करता आलेला नसतो. पण ते सहज होतं का? तर सहज होत नाही. या जन्मामध्ये तुम्हाला त्याकरता बरेचसे प्रयास करावे लागतात, प्रयत्नपूर्वक काही गोष्टी सोडाव्या लागतात, प्रयत्नपूर्वक काही गोष्टी आत्मसात करून त्या अंमलात आणाव्या लागतात. कारण इथे मुख्य कारण राहू हा एक प्रकारचा गोंधळलेपणाचा कारक पण मानला जातो. म्हणजे जे गोष्टी ज्या आहेत ना त्या काहीच्या बाही आभासी चित्र रंगवतो. म्हणजे तुमचा स्वतःचा आत्मविश्वास असणं चांगली गोष्ट आहे, पण तो लग्नातला राहू, प्रथम स्थानातला राहू अति आत्मविश्वास देतो तुम्हाला, तर त्याच्यावरती तुम्हाला कंट्रोल करता आला पाहिजे. ही व्यक्ती जी आहे ज्यांच्या लग्नात किंवा प्रथम स्थानात राहू आहे, ती व्यक्ती बाह्य रूप, त्याचे पर्सनॅलिटी, त्याचं प्रेझेंटेशन, प्रेझेंट, फर्स्ट इम्प्रेशन, ओळख, व्यक्तिमत्व यातच अडकून जाते. खरं तर तो मोठं नाहीच आहे, लाईफचं ध्येय ते नाहीच आहे, त्यात अडकून जाते. आणि ती काय करते ही व्यक्ती, लग्नातला राहू व्यक्ती, तर ती त्यातच आपला आत्मा शोधत असते. खरा आत्मा त्यांचा तिथे नसतो. त्याचे आणखीन आहे पुढच्या सेगमेंटमध्ये पाहूया ते आपण. अपूर्ण आकांक्षा हा त्याचा खरा आत्मा आहे.
अपूर्ण आकांक्षा काय असतात? तर तो व्यक्तीला स्वतःच्या ओळखीबद्दल, जनमानसामधल्या आपली प्रतिमा याबद्दल, व्यक्तिमत्वाबद्दल, प्रेझेंटेबल राहण्याबद्दल, दिसण्याबद्दल, लुक्सबद्दल तीव्र इच्छा किंवा असमाधान देखील असू शकतं. त्यांना इतरांपेक्षा वेगळे दिसायची प्रचंड हौस असते, वाटत असताना ते राहायचा आणि दिसायचा प्रयत्न करत असतात किंवा ते स्वतःची एक अशी ओळख, विशेष ओळख निर्माण करायचा प्रयत्न करतात किंवा ते करायचीच असते त्यांना ओळख. हे लोक आहेत का नाही ज्यांचा प्रथम स्थानात राहावं, हे लोक मागच्या जन्मी इतरांच्या छायेत दास म्हणून किंवा नोकर म्हणून किंवा आपण काय म्हणतो ना, कॅपॅसिटी असताना त्यांना ती संधी मिळाली नाही त्या मागच्या जन्मामध्ये ते कर्तृत्व गाजवायची, पराक्रम करायची किंवा तशा प्रकारचं काम करून स्वतःची ओळख दिसेल असं काय करायची त्यांना संधी मिळाली नाही. त्यामुळे ते इतरांच्या छायेत असतात. आणि आता ह्या जन्मामध्ये लग्नातला राहू त्यांच्याकडून स्वतःचा शोध, मी बनणं ही प्रक्रिया करून घेण्याकरता प्रवृत्त करत असतो किंवा ते करावं असं ते राहू महाराजांचं ते इच्छा असते. ओके, आता हे राहू महाराज लग्नात प्रथम स्थानात लग्नात आलेले आहेत म्हणजे त्याचं प्रयोजन काय आहे? देवानी पहिल्या स्थानातच तुम्हाला राहू का दिलेला आहे? त्याचं कारण स्वतःची अशी अद्वितीय, स्वतःची, मी मगाशी म्हणालो तसं मीपणाची, स्वतःची मीपणाची ओळख प्रस्थापित करणे हे पहिलं काम. स्वतःमधले नेतृत्व गुण विकसित करणे, आपण म्हणतो ना लिडरशिप क्वालिटीज ज्याला म्हणलं जातं, ते लिडरशिप क्वालिटीज इस्टॅब्लिश करणे, डेव्हलप करणे आणि त्या वापरून घेणे. कधी कधी ही व्यक्ती अहंकारी असू शकते किंवा स्वार्थी बनू शकतो, फक्त त्याच्यावरती त्याला कंट्रोल आयुष्यभर करावं लागेल. अति अहंकार, अहंकार, स्वार्थी, अतिस्वार्थ या गोष्टी टाळल्या पाहिजेत. जन्माचं प्रयोजनच मुळात तुमचं स्वतःची ओळख बनणे, बनवणे, शोधणे आणि स्वतःचं एक स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणे आहे. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, स्वतःचं नाव गाजवणं हा ह्या जन्माचा मंत्रच आहे तुमच्याकरता. लग्नातला प्रथम स्थानातला राहू हा तुमच्याकरता तेच आहे. पहिल्या भावात आत्मप्रकाशाचं केंद्र आहे ते. आणि मी असणं हे तुम्ही शिकलं पाहिजे, मी कोण हे शिकलं पाहिजे. त्यानंतर संघर्षातनंच आपण उभं राहत असतो, जेवढं संघर्ष करू त्यातनं उभं राहत असतो. गेल्या जन्माचा दास जरी असला तुम्ही तरी ह्या जन्मामध्ये ह्या राहूचा पुरेपूर उपयोग करून घेतला तर तुम्ही राजासारखे वागू शकता, राजासारखे वाटू शकता. मित्रांनो, हे होतं तुमच्या जन्मकुंडलीतील प्रथम स्थानातील राहूचं प्रयोजन काय, ह्या जन्मात तुम्हाला काय ध्येय गाठायचं आहे, तुमच्या कुठल्या अपूर्ण आकांक्षा आहेत, इच्छा आहेत, महत्त्वाकांक्षा आहेत, ते जाणून घेण्याचा प्रयत्न. मित्रांनो, माझी एक विनंती आहे तुम्हाला, तुमच्या कुंडलीतील राहू कोणत्या स्थानात आहे हे जर का तुम्ही कॉमेंटमध्ये लिहिलेत तर मग तशा प्रकारे मला त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय देता येईल किंवा तसे त्या अनुषंगाने तुम्हाला ते विषय म्हणजे कोणाचा पंचम स्थानात आहे तर पंचम स्थानातलाचा व्हिडिओ तुम्हाला तो रेफर करता येईल. आशा करतो की माझा हा व्हिडिओ आपल्या पसंतीस आला असेल तो कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.